कोथमीर काढत होती, कोथमीर काढता काढता गुरांना वजन यायचंय घरी संध्याकाळच्याला आता, म्हणून आता मकवान काढायला आली. वाळलं मकवान आहे घरी, पण ओलं नको का थोडं तरी. बापू आली बेन घेऊन, गाडी वाजती. आता कांड्या करायच्या लावायला. काढलं वज, बापू आलं तर वजन आहे. आता ते मोळ्या खाली काढून न्या, नाही तर गाडी पडायची वज बांधून.
काय त्यांचं चाललंय बोलणं.
चाललंय तिकडे ट्रॅक्टर आलाय ऊस घेऊन. चला, इथनं पुढं काय लागायचं आहे ते लागन ऊस. तर आतीने काढली इथं कोथमीर थोडीशी. किती पेंड्या झाल्यात बघू. सकाळपासून काढलंय, तिकडं लावलंय गटुडं ठेवलं. 160 पेंडी झाली. आता ही किती झाल्यात ही टाकून येते एवढ्या, म्हणजे मग आता इकडं बसायला चालू कराय. मोळ्या हातारत्यात तवर गडी चार चौघ जण आहेत, चार जण लावल्यात. उद्याच्या येळात फिनिश ऊसाची लागण. चला चला. ढीक कसा लावलाय बघ, त्याच्यावरची साडी साडीवरच मांडला.
हम्म.
तशी झाली 220 पेंडी. आता उरकाना पटापटा काढाय, आता पातळ आहे ना.
हम्म.
लय उशीर झालाय जेवायला, पण म्हणलं चला थोडी थोडं जेवावं. आणली होती भाकर बांधून. बापू म्हणलं मी गुरांना खाली घरी वजं टाकून खाया टाकून आलो एकदा, मग मी जेवण करतो. म्हणलं बरं आहे.
घरी काय जेव वाटत नाही, अशी लय भारी भाकर लागते.
खातोय बाजरीची भाकरी, मेथीची भाजी
अजून लय पेंड्या.
आणि फ्लावर. अजून आम्हाला 180 पिंडी काढायची, तेव्हा 400 पिंडी होईल.
आता दिवस फार लागायला लागणार.
4 वाजल्यात बरोबर. तुम्ही म्हणता 4 वाजता कसलं जेवताय? <laughs> जेव्हा भूक लागल तेव्हा कायचं काय नाही.
आलोयच आपण एकला.
उशीर झालता घरनं यायला आम्हाला.
हम्म.
आल्यापासून एवढं काढलं की तरी सगळं
पाहुणा आलं तर घरी म्हणल्या मग.
उचकत उचकत. आमच्या आईनं आप्पा आलती, तिकडे गेलती मामाच्या इकडं. आमच्या आईचं चुलतं वारलंय सक्क. आमच्या आईला एकच चुलता होता सकाळ, ती परवा दिवशी वारलेला, आम्हाला माहितीच नव्हतं. आईनं आप्पा गेलती आणि नंतर मग भाऊजी गेलं आमचं सावडायला. मातीला नाही घावलं, संध्याकाळचं वारलं होतं ते माहीत नाही. मग भाऊजी म्हणले जातोय मी, म्हणलं बघ.
आज सावडलं नाही का? आज सावडलं.
असं आवडलं. असू द्या, या जेवण करा तुम्ही पण,
आम्हाला तर सकाळीच माहिती झालं.
लय काम आहे अजून.
मोळ्या सगळ्या अख्ख्या रानात हातरून ठेवल्यात. आता वाजल्या 4:30. आता काय होणार नाही. आता उद्या राहिलेली सगळी प्रोसेस उद्या ऊसाची. आता फक्त हे असं बेणं सगळ्या अख्ख्या एकरात पांगून ठेवले आणि तिकडं थोडीशी सरी तोडायची राहिली, ती तोडतात बापू. आणि ती छान बघा एकदम मस्त चकाचकीत रान, कुठं गावात नाही कुठं काय नाही. आणि सूर्य चालला मावळायला. अजून आम्हाला 100 130 कोथमीर काढायची आहे.
किती झाली ती?
ती झाल्या 100 ते 270.
दोन.
चला 270 झालेले आहेत. आणलं बाया उरकीत उरकीत बापूंची गाडी तिथं लावली. गवा सगळं इकडं ठेवलंय आणि इकडं चाललंय रानाचं काम सगळं असं काय लागला. चला चाललोय घरी. बापू येतात कोथमीर घेऊन आणि अण्णा मला सोडवून आजीला न्यायच्यात. बापू म्हणलं मीच येतो आत्याला न्यायला, त्याच्यामुळे आम्ही चाललो आता घरचा कुटाणा गुरांचं हे आवरायचं. बापू येतात पिशव्या घेऊन.
अण्णा राजील नाही येतील का?
कोण काय तुम्ही माघार यायचं आहे ना?
कशाला मी कवा ती बुडवायचो मी.
बरं येतोय अण्णा, तुम्ही या घेऊन ते कोथमीर,
हो.
मला सोडवून येईन माघारी.
हा, गाडी ही आणली का आणली?
अण्णा तू गाडी इथं आणली, जाईन का गाडीन इथं पार? होय र.
येतंय ग.
चला मग घरचं काम वाट बघते. गुरं ओरडत असते
कधी टाकायचं ही?
सकाळ ऊस ही करताना बेन
बरं जाऊन द्या, सकाळी आणू.
तिथं ठेव. चला
आता कुठे?
आज म्हणलं सगळं आवरूनच व्हिडिओ काढाव. आमचे रखवालदार झोपलेले आहेत चार बाजूला चार. आराम चालला एकदम निवांत. बोललेलं सुद्धा त्यांना काही कळला नाही, इतके आरामात झोपले ते. इकडं हाय जागा एक.
भाकर काय मुरलेली त्यांना काय रोग आला.
सकाळी भाकरी, सकाळच्याच भाकरी टाकतो. आता रानात जायला लागल्या पण सकाळच्याच भाकरी करून टाकतो. संध्याकाळचं आल्यावरती कंटाळा येतो, त्याच्यामुळं ते आराम आराम चाललाय त्यांचा. त्यांना 11च्या नंतर कामं असतात लय, त्याच्यामुळं ते 11 जवळ आम्ही 11पर्यंत जागे ना तवरती झोपतात. आणि आम्ही झोपलो 11 नंतर <laughs> ते उठतात,
कामाला लागते ते.
मला लागते ती. आता म्हणताना असं का, तर आमच्यात तसंच असतं.
ते कामाला झोपलीच म्हणायचं, 11 वाजले की त्यांना कामाला झोपले.
चला.
11च्या पुढे त्यांना खाऊन पिऊन इरबळ आपल्याला पाहिजे.
धारफीर सगळं काढून हे करून भाजी झाली आहे, बटाट्याची भाजी केली. आता भाकरी चालू. गॅस का होई जावला आता ती का चालूच केला नव्हता?
कुठे? मी नाही चालू केला.
अरे देवा,
मी आपलं ह्याच्यावर शिजावलं त्याला.
चला तर भाकरी करायच्या, सगळं काम आवरलंय आता, फक्त भाकरी राहिल्या आता. यो
आता खाते ती भाजत भाजत गरम गरम कडक कडक बाजरीच्या भाकरी चुलीवल्या.
हा चालले. बटाट्याची भाजी केली आज.
आणि काय होतं, गार झाल्यावर खाऊ वाटत नाही.
नाही आमच्यात रोज गरम गरमच चाललेला असते.
पहिली भाकर भाजली की अन्नाची, दुसरी भाजली की त्यांची, परत ना तिसरी ज्ञानोची, परत ना गोटमची. आणि मग हा तो कधी खातो ना.
ती जेवत्यात उशिरा. ते आल्यात पण ते रात्रीच घरी आल्यात, पण मी दाखवलंच नाही त्यांना. सकाळी मी उठून लवकर गेली रानात परत ना, ती मगाशी घरी आली या आणि ते त्यांचं चाललंय व्हिडिओ एडिटिंग करायचं.
कशाच
मी आणि तिथं व्हिडिओ काढायला गेली की म्हणणार आली डावचायला. त्याच्यापेक्षा मी म्हणलं नकोच, सकाळ निवांत त्यांचा एक स्पेशलच व्हिडिओ होऊन जाईल.
डवचायला नको.
गेल तर मुंबईला, पण काय मी हीच केलं नाही, विचारलं नाही काय नाही. त्यांनी ती व्हिडिओ टाकलेच वाटतं इंस्टाला, ह्याला टाकले. तर बघू कसं काय आता भाकरी चालल्या. तर चुलीला जाळ नाही लागला, आता मग जाळ घालायचा आहे.
मम्मी गेली. मम्मी गेली बस.
बस की
बस जाऊन दे, बस जाऊन दे की बाळा, ये इकडं.
आताच गेली मम्मी.
ए पिलू इकडे ये, इकडे ये.
अनुला घेऊन जा, एकटी नको जाऊ. बाहेरची लाईट नाही लावली त्यांनी तिकडं अंधारात. भांडी ही सगळं घासली, आता परत जेवलेली भांडी घासावं लागते. आणि आता सगळं आवरलं पटापटा.
जेवायचंच नाही मग, म्हणजे भांडी भरायची नाही ती.
<laughs> भांडी घासावं लागतात म्हणून जेवायचंच नाही ना.
हा हा, नाही तर काय करायचं, एका परातीत सगळ्यांनी खायचं एका ताटात. भांडी कुठे गेली तीच गावानं मला वाढून झालं तिला तपास.
फुकारी द्या इकडं, तो का इथं हाय का नाही होय, जाऊ द्या बरं, असू द्या.
कुठं नाही ते.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
आमची भाकर.
भाकर काही पचली नाही. आणि तुम्ही पण या सगळेजण जेवण करायला. छान छान अशी बटाट्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी.
हा असू द्या, काहीतरी करायचं आणि खायचं जीवाला. काहीतरी कटाळा आलाय म्हणल्यावर लय.
नाही बटाट्याची भाजी कुठं सारखी केली तेव्हा आपण आता करीतच नाही. दुसऱ्याच भाज्या लय आहेत त्याच्यामुळे बटाट्याच्या भाजीवर नंबरच येत नाही. पण चला म्हणलं आज करूया.
दुसरं तर काय करायला व्हायना आणि खाया बी व्हायना ह्या कामाने दमून टाकले.
<laughs>
आता कोथमीर झालं, उद्याच्या दिवस जाईन.
उद्याच्या दिवस उद्या उसाची लागण करायची झालं म्हणायचं नाही.
उद्या हो.
उद्या तर लय काम आहे. <laughs> उद्या तर काय नादच कुळा उग. उद्या बघा आता तुम्हीच.
हा, उद्या लागण करायची.
उद्याची उद्या
कशी लागण करते ती तुम्हाला दाखवतो आम्ही. त्या ऊसाची कांड्या बारीक बारीक करायच्या, परत परत न त्या पसरायच्या, परत न ती बुजवायच्या, आणि मग तिथून पुढं भिजवायचं.
सगळं अपडेट. सगळं अपडेट राहणार तुम्हाला उद्या इरबळ. फक्त तुम्ही बघत राहा आणि अख्खा व्हिडिओ बघा.
हा.
निमार्द बघितलं तर तुम्हाला कळायचं नाही.
आणि बघते की त्यांना काय संपूर्ण बघते ती सगळी.
हात दुखायला लागलाय, मोबाईल सुद्धा हातात धरू वाटाना, इतकं हात दुखते.
हा. काय निमताळी झाली काय जणू बाया, लय निमताळी झाली या.
<laughs> काही सांगू तुम्हाला, सुतळीने गाठण्या देऊन देऊन बोट तुटलंय <laughs> हो का.
अगं तुझं तर माझी अशी चीर पडली चीर.
<laughs> तोवर बापू आलं. <laughs> असू द्या, बाय सगळ्यांना.
हा. बापू काय म्हणते ती बघ की.
आता बापूचं सकाळ बघू.